नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर उद्या रविवारी आली आहे सर्वात मोठी पौर्णिमा, गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व्यक्त केला जातो. गुरुपौर्णिमेलाच व्यासपौर्णिमा म्हणून ओळखलं जातं. प्रत्येक महिन्यात गुरुपौर्णिमा ही येत असते, पण आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हटलं जातं. गुरुपौर्णिमा ही आषाढ महिन्यातील सर्वात मोठी पौर्णिमा आहे. या पौर्णिमेच्या दिवशी आपण काही सेवा उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये खूप सारी समृद्धी येणार आहे. त्याचबरोबर पौर्णिमे दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीतलावर स्थिर किंवा स्थायी स्वरूपात असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे एक स्वास्तिक आपल्या घरात काढायचं आहे, त्यामुळे माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपल्या घरामध्ये कायम वास्तव्य करतील. तर हे असे स्वास्तिक कोठे काढायचे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर स्वास्तिक चिन्ह हे मांगल्याचे प्रतीक आहे. जर आपण आपल्या घरी किंवा उद्योगधंद्याच्या स्थळी योग्य पद्धतीने स्वास्तिक काढले तर आपल्याला अपेक्षित असलेला लाभ मिळतो. तर पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी व भगवान विष्णूंच्या उपासनेमध्ये सर्वात महत्त्वाची आहे. माता लक्ष्मी ही पौर्णिमेच्या दिवशी स्थायी स्वरूपात पृथ्वीतलावर असते. त्या म्हणून पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय केल्याने आपल्याला धनप्राप्ती होते. त्याचबरोबर अडचणी आहेत त्या अडचणी कमी होतात व आपल्याला आपल्या कामात यश मिळते. तुमच्या घरात क्लेश असतील, खूप सारे दुःख असेल, आजारपण असेल, दारिद्र्य असेल, तर अशा समस्या असतील तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी असे एक स्वास्तिक नक्की काढा. तर आपण कोणतेही शुभकार्य करत असताना स्वास्तिक हे योग्य पद्धतीने काढतो आणि स्वास्तिक काढल्यावर आपण जे काय कार्य करतो, पूजा करतो, ती पूजा कार्य सफल होते. हिंदू शास्त्रानुसार स्वास्तिक हे देवता श्री गणेश व धनाची देवता लक्ष्मी यांचे प्रतीक आहे. म्हणून घरात ज्या ठिकाणी स्वास्तिक असते त्या ठिकाणी नकारात्मकता बाहेर पडते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. विघ्नहर्ता गणेशाच्या कृपेने व त्याच्या सर्व ठिकाणी स्वस्तिक काढल्याने सर्व संकटे नष्ट होतात व माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर नेहमी राहते व घरात सुख समृद्धी निर्माण होते. तर घरात किंवा ऑफिसच्या कामातही बरकत येते. या स्वास्तिकचे खूप महत्त्व आहे. स्वास्तिकचा जो मध्यबिंदू आहे तो भगवान विष्णूंची नाभी आहे. जिथे हे चिन्ह असते तिथे माता लक्ष्मी प्रकट होते. तर आपल्याला आपल्या घरामध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर सर्वप्रथम आपल्या घरात जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्यावर आपल्याला स्वास्तिक काढायचे आहे. आता हे स्वास्तिक काढत असताना आपण पौर्णिमेच्या दिवशी हळदीत थोडे गंगाजल घालून आपल्याला हे स्वास्तिक काढायचं आहे. घरात मोठ्या प्रमाणात आपल्या शत्रुपीडा असेल, वास्तू दोष असेल, हळदीने आपल्याला हे स्वास्तिक काढायचे आहे. घरातून आजारपण नष्ट होईल. तर आपण मुख्य प्रवेशद्वारावर हळदीने स्वास्तिक काढायचे आहे. हे स्वास्तिक काढत असताना सर्वप्रथम आपण एका वाटीत थोडी हळद घेऊन त्यात गंगाजल मिक्स करावे. त्यात जर आता गंगाजल नसेल तर तुम्ही पाणीही मिक्स करू शकता. हे स्वास्तिक काढायचे आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला योग्य पद्धतीने स्वास्तिक काढायचे आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून आपल्या घरात भरपूर प्रमाणात निगेटिव्हिटी येत असते. सर्वप्रथम तिथे आपण एक स्वास्तिक काढल्यामुळे आपल्या घरात येणारी नकारात्मकता कमी होते व सकारात्मकता घरामध्ये पसरते. त्यानंतरचं जे दुसरं स्वास्तिक आहे तेही आपल्याला हळदीनेच काढायचं आहे. ते म्हणजे आपल्या देवघराच्या भिंतीवर. जर घरात मोठ्या प्रमाणात अशांती असेल, वाद होत असतील, घरातील लोक सतत भांडत असतील, प्रेमभाव उरला नसेल, तर बघा घराचा जो ईशान्य कोपरा आहे जिथे आपले देवघर असते तिथे उत्तरेकडील भिंतीवर हळदीने स्वास्तिक बनवायचं आहे व त्याची पूजा करायची आहे. जर तुम्ही या ठिकाणी स्वास्तिक काढले तर आपल्या घरात सुख शांती, वाद नष्ट होतात व सुख शांती निर्माण होते. अशा प्रकारे आपल्याला हे देवघरात एक स्वास्तिक काढायचं आहे. त्यानंतर तिसरं स्वास्तिक हे आपल्या किचनच्या फरशीवरती काढायचं आहे. किचनच्या पूर्व भिंतीवरती एक स्वास्तिक काढायचं आहे. त्या ठिकाणी स्वास्तिक, कारण किचनमध्ये आपल्या अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि अन्नपूर्णा ही साक्षात लक्ष्मीचे स्वरूप आहे. ज्या ठिकाणी माता लक्ष्मीची अन्नपूर्णा देवीची उपासना केली जाते त्या ठिकाणी हे स्वस्तिक काढावे. जर तुमच्या घरामध्ये पैशाची टंचाई असेल, आलेला पैसा महिनाभर टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे बाहेर पडत असेल, लक्ष्मी स्थिर नसेल तर तुम्हाला तुमचे ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या तिजोरीमध्ये आपल्याला उत्तर भिंतीवर आपल्याला किंवा त्या कपाटावरती आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचे आहे. आता हे स्वास्तिक काढत असताना स्वास्तिकच्या दोन्ही बाजूला उभ्या चिन्ह रेषा ह्या द्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्या घरामध्ये उत्तर दिशेस आपण एक स्वास्तिक काढायचे आहे. आपल्या पूर्ण घराची जी उत्तर दिशा आहे त्या उत्तर दिशेच्या भिंतीवर आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरातील या ठिकाणी स्वास्तिक काढायचं आहे. हे स्वास्तिक काढत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री महालक्ष्मी नमः असं म्हणत आपल्याला हे स्वास्तिक काढायचं आहे. तर बघा, या स्वास्तिकमध्ये खूप अशी पॉझिटिव्ह एनर्जी असते किंवा नकारात्मकता नष्ट करण्याची शक्ती असते. कोणत्याही मंगल कार्याची सुरुवात ही स्वास्तिक काढूनच केली जाते. म्हणून पौर्णिमेच्या दिवशीही आपल्याला सकाळी आपली देवपूजा करण्याच्या अगोदर आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर, आपल्या देवघरात, किचनमध्ये, त्याचबरोबर पैसे ठेवण्याच्या ठिकाणी व घराच्या उत्तर दिशेला आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचे आहे. हा उपाय जर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला करत गेला तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, माता लक्ष्मीचा वास राहील आणि घरातील नकारात्मकता कमी होऊन सकारात्मकता वाढण्यास मदत होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.